हाय मंडळी, मी बनवणार आहे उकडीचे मोदक. त्यासाठी मी खोबरं क खिचून घ्यायले बघा, खवून घ्यायले येतीनं व्यवस्थित आपल्याला बारीक असं खवून घ्यायचं आहे. साहित्य घेतलं आहे मी, तूप, खवलेलं खोबरं, गूळ घेतलाय, खसखस घेतली आणि खवलेलं खोबरं घेतलं. तर आपल्याला कढई तापत ठेवली मी, तर तूप टाकून घेते. आपल्याला तूप गरम झालं की खसखस भाजून घ्यायची. आता मी खसखस टाकून घेत आहे. खसखस एवढी मस्त तेल तेलात परतून घ्यायची, आपल्याला हलवून घ्यायची. सारण भाजून झाल्यावर टाकून घ्यायची. बघा आता मी खोबरं खवलेलं खोबरं टाकून घेते कढईत. तर गूळ टाकून घेत आहे. मिक्सर मस्त आपल्याला मिक्स होऊ द्यायचं आहे. गुळाचं पाणी मस्त पाक झाला पाहिजे, असं एकजीव झालं पाहिजे, असं हलवून घ्यायचं आहे. बघा गूळ आपला वितळायला आहे. आपल्याला पाच मिनटं मस्त हलवून घ्यायचं आहे गुळाचा पाक होईस्तोवर. म्हणजे सारण बघा आपलं सारण तयार झालं आहे. मी खसखस भाजून घेतलेली टाकून घेत आहे आपल्या सारणमध्ये. ती मिक्स करते मी व्यवस्थित. आपलं एकदम छान सारण तयार झालंय. उकडीचे मोदक म्हणजे कोणाला पण आवडतात. आता सध्या बाप्पा आलेत सर्वीकडे, त्यामुळे आता मी खसखस व्यवस्थित मस्त हलवून घेतली. आता मी उकडीसाठी पाणी गरम करते. एक गिलास पाणी घेतलंय मी, त्यामुळे पाण्याला उकळा येऊ द्यायचा आहे. बघा आपलं पाणी गरम झालेलं आहे. आता मी एक वाटी तांदळाचं पीठ टाकून घेत आहे. आता मी पीठ टाकते बघा, थोडं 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 आदान आले पाण्याला मस्त आपल्याला चमच्यानं एक वाटी पीठ टाकून मस्त आपल्याला चमच्यानं हलवून घ्यायचं आहे. आपलं पीठ मस्त उकळून निघल मग एकदम मस्त उकड झाली पिठाची की एकदम पीठ मऊ मऊ होतंय. बघा मस्त आपलं पाणी एकदम परफेक्ट पीठ तयार झालंय. आपल्याला ह्याला दहा मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे, मस्त वाफावून निघल मग. बघा मी हलवून घेते चमच्यानं. याला दहा मिनिटासाठी झाकण ठेवलंय मी, वाफ घेते.
म्हणजे एकदम मऊ होते. आपल्याला पाणी लावायचं नाही आता, त्याच ह्याच्यात मस्त मळून घ्यायचं आहे. गरम आहे बघा, हाताने मी परत चमच्याने हलवून घेते. मस्त मऊ झालंय बघा एकदम. आता मी काढून घेते. आता आपल्याला ते व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, म्हणजे मोदक छान होतात. तर मी डिशमध्ये काढून घेतलंय पीठ, गरम आहे त्यामुळं गिलासानं मी मऊ करते, जरा जास्त गरम आहे त्यामुळं. थोडं थंड झालं तर आपण हाताने पण मळून घेऊ शकता. व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे. गरम आहे त्यामुळं मी गिलास घेतलेला आहे. बघ पिठाचा कलर पण एकदम पांढरा शुभ्र आलेला आहे आणि मोदक खायला पण छान लागतात. आता मी व्यवस्थित गिलासानं मळून घेतला आहे. बघा आपलं पूर्ण पीठ मस्त मऊ झालेलं आहे. आता थोडं हाताने मळून घेतलंय मी. बघा आपला हुंडा तयार झालाय पिठाचा. आता आपल्याला मोदक साचा घेतलाय मी, आपल्याला मोदक करून घ्यायचा आहे. बघा छोटासा हुंडा घेतलाय मी मोदकसाठी. तर आपल्याला मोदकच्या साच्याला तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे मोदक लवकर तयार होतात. आता मी पाणी गरम ठेवलंय उकडीसाठी, त्याच्यावर चाळण ठेवली. आपल्याला त्याला मोदक ठेवून घ्यायचे आहेत. बघा थोडंसं तूप पण लावते, त्यामुळे आपले मोदक छान होतात, चिपकत नाहीत. आता मी चाळणीला तूप लावून घेतलंय. आता एक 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 मोदक ठेवणार आहे. बघा आपले मोदक एकदम छान आणि मस्त तयार झालेले आहेत. आता मी उकडीसाठी ठेवत आहे. पंधरा मिनिटं आपल्याला उकड घ्यायची याची, म्हणजे एकदम मस्त तयार होतात. बघा मोदकच्या कळ्या पण एकदम मस्त पडल्यात. आता मी ठेवून घेतले चाळणीत. आपल्याला आता एकदम जवळजवळ नाही ठेवायचे, अंतरावर ठेवायचे, एकदम छान फुलतात, मग मस्त उकडतात. आता झाकण ठेवते मी पंधरा मिनिटासाठी. पंधरा मिनिटं आपले झालेले आहेत. आता मी झाकण काढून घेते. बघा आपले मोदक तयार झालेत.
आता मी झाकण काढून घेत आहे. आपले मोदक बघा एक एकदम छान तयार झालेले आहेत. उकडीचे मोदक, तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बघा एकदम छान असे मस्त तयार झालेत. बघा मी एक तुम्हाला डिशमध्ये काढून फोडून दाखवते. एकदम छान, एकदम मस्त आपले मोदक तयार झालेत. व्हिडिओ पाहण्याबद्दल धन्यवाद.